भिवंडी शहरातील अनेक मतदान बूथवर एक कमालीचा घोळ केलेला पाहायला मिळतोय. मतदान करण्यासाठी जे दोन बॅलेट मशीन्स ठेवण्यात आले ते उलट्या अनुक्रमे लावण्यात आल्या न आल्याचं अनेक मतदारांच्या निदर्शनास आलंय. म्हणजे अनुक्रमांक एक ते सोळा साठीची मशीन अगोदर आणि अनुक्रमांक सतरा ते सत्तावीस साठी असलेली मशीन नंतर लावणे अपेक्षित आहे. पण भिवंडीमधील अनेक बूथवर या मशीन्स नेमक्या उलट्या क्रमाने लावल्याची तक्रार अनेक मतदात्यांनी केली आहे. बॅलेट मशीन उलट्या अनुक्रमाने लावल्यामुळे मतदारांचा चांगलाच गोंधळ उडाल्याचं दिसून आलंय. हा प्रकार नक्की काय आहे आणि कोणाच्या सांगण्यावरून केला जातो हे सांगणं कठीण आहे. पण निवडणूक आयोग या संदर्भात काही कठोर कारवाई करणार का हे पाहावं लागेल. तसेच जिजाऊ संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांचं असंही म्हणणं आहे की मतदान करताना लोकांचा गोंधळ व्हावा म्हणून सांबरे यांचं ज्या ठिकाण प्रभागात प्राबल्य आहे तिथे जाणीवपूर्वक हा घोळ घातला गेलाय. त्यामुळे सांबरे यांचा जर पराभव झाला तर त्यांची सर्वस्वी जबाबदारी निवडणूक आयोगाची असेल असंही जिजाऊ संघटनेच्या पदाधिकारी यांचं म्हणणं आहे. अशा अनैतिक आणि असंविधानिक कृत्यामुळे निवडणूक आयोगाच्या योग्यतेवर जनता प्रश्नचिन्ह उपस्थित करते. तसेच अशा प्रकारच्या दुष्कृत्यामुळे लोकशाहीचं पावित्र्य धोक्यात येण्याची भीती अनेक जाणकारांनी व्यक्त केली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
नक्कीच, कारण एक ते सोळा ही पहिली मशीन असते आणि सतरापासून पुढची दुसरी मशीन असते. सतरा नंबर हा आमचा दुसऱ्या मशीनचा पहिला आहे आणि एक नंबर पहिला पहिल्या मशीनचा कपिल पाटलांचा आहे. परंतु प्रचारामध्ये आम्ही प्रत्येकाला सांगत होतो की दुसऱ्या मशीनचं पहिलं बटन आपलं आहे, त्यामुळे ग्राउंड लेवलला कपिल पाटलांनी ते मॅनेज करून त्या त्या पोलिंगनुसार आणि अनेक ठिकाणी मशीन ब-, बदलण्यात आल्या. अगदी आमच्या मुरबाडसारख्या तालुक्यामध्ये कर्मचारी त्यांनी बदलण्यात आले प्रशासनाला हाताशी धरून आणि विविध ठिकाणी म्हणजे परप्रांतीय बांधव आणून कुठेतरी आम्हाला कोंडवण्याचा प्रयत्न केला. परंतु समाज जरी शिक्षण कपिल पाटलांनी नसेल दिलं तरीसुद्धा आता सज्ञान झालेलं त्यांना माहिती आहे का कोणासाठी काम केलं पाहिजे, कोणी काम आपल्यासाठी केलं आहे. आमचे लाभार्थीच पावणे चार लाख होते, दीड लाख भगिनी आहेत, त्यामुळे आम्हाला असं काही त्यांनी पोरखेल केली तरी कुठलाही फरक पडत नाही.